नमो पार्वती पते, हर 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 हर. मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आपण आलो आहे आता त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये भगवान शंकराच्या दर्शनासाठी. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये आता आपण आहे. फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही दर्शन केलं. तुम्ही जर कधी आलात तर पहाटे लवकर या. कसे यायचं हे मी तुम्हाला सांगेनच. पण
आपण आता डोंबिवली स्टेशनला पोचलो होतो आणि डोंबिवली स्टेशनवरून रात्री 10 वाजून 50 मिनिटांची कसारा लोकल आपण पकडणार होतो. रात्रीचे 12 वाजले तरी लोकलची गर्दी काही कमी झाली नव्हती. त्यामुळे मुंबई कधी झोपत नाही याची प्रचिती पुन्हा एकदा आली. त्र्यंबकेश्वरची सफर अर्थातच मावा ट्रेकरसोबत होणार होती. #MT बरोबर घालवलेल्या ट्रेकच्या गप्पागोष्टी मारत कधी कसारा स्टेशन जवळ आलं हे आम्हाला कळलंच नाही. त्र्यंबकेश्वरचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर त्र्यंबक म्हणजे 3 डोळे असलेला. इतर ज्योतिर्लिंगामध्ये आपल्याला एकच शिवलिंग आढळतं, पण त्र्यंबकेश्वरला आपल्याला छोटे छोटे असे 3 शिवलिंग आहेत व यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अधिवास आढळतो. या शिवलिंगाचं दर्शन करायची उत्कंठा आता आमची शिगेला पोचली होती आणि कधी पोचून आम्ही दर्शन करतोय असं झालं होतं. रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आता आम्ही कसारा स्टेशनला पोचत आहे. स्टेशनला उतरल्यावरती मावा ट्रेकरचा एक इंट्रोडक्शन राऊंडअप होईल. यामध्ये आपल्याला या सफरीमध्ये आपण काय काय पाहणार आहोत व त्याचं महत्त्व काय आहे व ही सफर आपण कशा प्रकारे एक्सप्लोअर करणार आहोत व आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल या पूर्ण सफरीमध्ये, तर याची एक माहिती येथे देण्यात येईल व त्यानंतरला आपला पुढील प्रवास करण्यात येईल.
मावा ट्रेकरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण इथून एक जवळपास 70-75 किलोमीटरचा आपला ट्रॅव्हलिंग आहे. 2 तास, 2 ते 2.5 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे आणि आपली गाडी आहे इथे. तर तिथून आता जवळपास 1:30 वाजले, 2:30 3:30 वाजेपर्यंत आपण पोहोचू. मंदिर 5, 5:30ला ओपन होतं. तिथे गेल्यावरती आपण रांगेमध्ये उभे राहू, त्यामुळे व्यवस्थित झोप वगैरे काही होणार नाही. जे काय असेल ते गाडीमध्येच झोपून वगैरे घ्या. आणि जर लेडीज वगैरे जर काय वॉशरूम्स वगैरे जायचं असेल तर इथे अवेलेबल आहे, नाही तर मग डायरेक्ट मंदिरात.
आम्हाला पहाटे लवकर त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शन करायचं असल्यामुळे आम्ही कसारा ते त्र्यंबकेश्वर ही एक प्रायव्हेट गाडी बुक केली होती. आपल्या पण जर पहाटे लवकर गर्दीच्या आधी जर दर्शन करायचं असेल तर आपणसुद्धा अशीच कसाऱ्यावरून गाडी बुक करू शकता.
ही गाडी आहे आपली. दादा भेटलेत आम्हाला इथं पुढे. तर आता आम्ही गाडीत बसू आणि प्रवास पुढचा सुरू होईल. ती बघा.
अजून एक मागे गाडी आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरच्या दिशेने आमचा आता प्रवास सुरू झाला होता. जर आपल्या दिवसात त्र्यंबकेश्वरला जायचं असल्यास कसारा ते नाशिक या शेअर टॅक्सी अवेलेबल असून त्याचं भाडं प्रति व्यक्ती 120 ते 130 रुपये आहे. आणि नाशिकवरून आपल्या त्र्यंबकेश्वरला जायचं असल्यास बस व शेअर टॅक्सी असे बरेच सारे पर्याय उपलब्ध आहेत. आपण थोडा आता रिफ्रेश व्हायला हे जे बाबा हॉटेल आहे माझ्या मागे, तर तिथे आपण आलो आहे. थोडा तिथे रिफ्रेश होऊ, चहा वगैरे घेऊ आणि त्यानंतरचा पुढे प्रवास करू. त्र्यंबकेश्वरमध्ये दोन प्रकारचे दर्शन आहेत. एक म्हणजे मोफत दर्शन व दुसरं पेड दर्शन. मोफत दर्शन हे सकाळी 5 वाजता सुरू होतं व पेड दर्शन हे सकाळी 6 वाजता सुरू होत असून ते प्रति व्यक्ती 200 रुपये चार्जेस आकारले जातात. त्र्यंबकेश्वरला आता मी पोचलो इथे. या बॅरिकेडिंगच्या पुढे आता आम्हाला इकडनं चालत जायचं आहे. इथे आतमध्ये मंदिर आहे. गाडीने आम्हाला इथे सोडलं आहे. सगळ्यांनी आता 2-2.5 तासामध्ये झोप घेतली आहे व्यवस्थित आणि आता आम्ही पुढचा प्रवास करू. इकडनं पुढे आता चालत जाऊन दर्शन घेऊ. मंदिर बहुतेक 5 वाजता ओपन होतं, तर एक्झॅक्ट तिकडे गेल्यावरच कळेल. आता 5 वाजलेत आणि दर्शन लाईनीला सुरुवात झाली. खूप गर्दी आहे. सकाळी पहाटेच्या 2 वाजल्यापासून लाईन सुरू झाली आणि हे बघा, लाईन थोडी फास्टच चालले. पब्लिक खूप आहे, भाविक खूप येत आहेत आणि काहीच वेळामध्ये ते लांबच लांब रांगा सुरू होतील. हे बघा, ह्या पूर्ण झिगझॅग लाईनी आहेत. आम्ही लवकर आल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे आणि शिवनामाचा जयघोष हा बघा चालू आहे. हर हर महादेव. आणि एकंदरीत लाईन खूप स्पीडमध्ये चालू आहे. आम्ही पहाटे लवकर आल्यामुळे लाईन फास्ट फास्ट चालू आहे. आणि आता पाहूया किती वेळामध्ये एकंदरीत दर्शन होईल आणि कशा प्रकारचं दर्शन होईल हे आता आपण पाहूया. मॅन्डेटरी आहे आपल्या नंदीच्या कानामध्ये आपल्या ज्या इच्छा आहेत त्या सांगण्याचं. हे बघा, ब्रह्मा विष्णू महेश इथे तुम्हाला. हा बघा, दर्शन गाभारा आहे आणि समोर मूर्ती आहे ब्रह्मा विष्णू महेश त्रिदेव आहेत. आणि इथे जर तुम्हाला काही हे करायचं असेल, पूजा विधी वगैरे जर काय करायचं असेल तर त्या इथे होतात. हे बघा सभा मंडपामध्ये. आणि इथे तुम्हाला डिस्प्लेवरती पण सगळं चित्र दाखवलं जात आहे.
आपण पाहू शकता पंडितजी जेथून हाताने पाणी बाहेर काढत आहेत तर तेथेच 3 शिवलिंग आहेत. आणि आपण पाहू शकता यामध्ये जिथे ही 3 फुलं ठेवलेली आहेत तर येथे ते 3 शिवलिंग असून ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अधिवास आहे त्यामध्ये.
दर्शन झालं आहे बघा इथे मागे आणि आता आम्ही चाललो पुढे. एकदम उत्तम प्रतीचं दर्शन झालं आहे आणि आता मी या गर्भगृहामधून बाहेर चाललो. मन एकदम तृप्त करणार, एकदम शांतता भेटली आहे. जो काही थकवा होता सगळा निघून गेला.
मंदिरामध्ये फक्त सायंकाळी आरती केली जाते, त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून बाहेरच भगवान शंकराची आरती केली.
करून आपण बाहेर आल्याने हा जो आसपासचा परिसर आहे तर इथे तुम्ही थोडा वेळ ध्यानधारणा करू शकता. आणि हा पहा मंदिर परिसर, हेमाडपंथी शैलीमध्ये या मंदिराचं बांधकाम केलं आहे आणि पेशव्यांच्या काळामध्ये जास्तीत जास्त करून या मंदिराचं काम केलं आढळतं आपल्याला. आणि फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही दर्शन केलं आहे. तुम्ही जर कधी आलात तर पहाटे लवकर या, पण जर पहाटे तुम्ही लवकर आलात तर लवकर दर्शन तुमचं खूप फास्ट होईल. हे बघा मागे मागे जी लाईन लागलेली आहे तर खूप लांब ही लाईन गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर कधी आलात तर पहाटे आलात तर उत्तम होईल, तुम्हाला दर्शनासाठी वेळ लागणार नाही, कारण का आता श्रावणचा महिना चालू आहे आणि त्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे. आम्ही 3 वाजता लाईनला सुरुवात केली होती, 5ला मंदिराचे दरवाजे ओपन होतात आणि जवळपास अर्धा तासामध्ये आम्ही पूर्ण दर्शन घेतलं, व्यवस्थित उभं राहून शांतपणे दर्शन घेतलं, ध्यानधारणा केली इथे आता 5-10 मिनटं. आता मी इथून निघत आहे.
त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये विशेषतः नारायण नागबली, कालसर्पशांती व त्रिपिंडी या धार्मिक विधी केल्या जातात. त्र्यंबकेश्वर मंदिराचा 1755मध्ये पेशवे काळामध्ये जीर्णोद्धार झाल्याच्या नोंदी आढळतात व त्या काळी जवळपास 16 लाख रुपये खर्च आल्याच्या नोंदी आहेत.
आता आम्ही
पेशव्यांनंतरला पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याच्या नोंदी आढळतात.
हे बघा, हा शिवनेरी गुळाचा चहा आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती याच्या बॅकसाईडनी हा जो रस्ता जातो हा विनामूल्य दर्शनासाठी हा रस्ता जातो. आणि त्यातूनच जर तुम्ही पुढे आलात इकडे तर ही जी लाईन लागते, ही जी लाईन दिसते तुम्हाला, ही बघा ही लाईन जी आहे तुम्हाला दाखवतो ही लाईन, तर ही लाईन जी दिली आहे तर ती इथे 200 रुपये प्रति व्यक्ती भरून तुम्ही हे बघा डोनेशन दर्शन, देणगी देऊन दर्शन होतं इथे. तर हे जी 200 रुपये देऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि पुढे
आता आम्ही कुशावर्त कुंडाकडे निघालो होतो.
देशामध्ये 4 ठिकाणी कुंभमेळे भरतात. त्यातील एक कुंभमेळा नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी भरतो. मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर गंगा म्हणजेच गोदावरी नदीचा उगम असून ही नदी लुप्त स्वरूपामध्ये या कुशावर्त कुंडामध्ये येते. त्यामुळे या कुशावर्त कुंडामध्ये जर आपण डुबकी मारल्यास आपल्या ज्या काही व्याधी आहेत व जे काही वाईट विचार आहेत या सर्वाचा अस्त इथे होतो. त्यामुळे बरेच भाविक नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये आल्यास पहिले या कुशावर्त कुंडामध्ये डुबकी मारतात व त्यानंतरला त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी निघतात. चला तर मित्रांनो, तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि आपली ही त्र्यंबकेश्वरची सफर येथेच संपवतो. माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि हां, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.